उद्धव ठाकरे सुद्धा आता मातोश्री बाहेर आता निघालेले आहेत. त्यांच्या निवासस्थानावरून आता ते वरळी डोम या ठिकाणी आता रवाना झालेले आहेत. ही दृश्य आहेत मातोश्री बाहेरची. पोलिसांचा ताफा, पायलटचा ताफा सुद्धा आता उद्धव ठाकरेंच्या गाडीसोबत निघालेला आहे आणि आता उद्धव ठाकरे अवघ्या काही क्षणामध्ये आता ते वरळी डोम मध्ये आता पोहोचतायत.
तर मातोश्रीवरून आता उद्धव ठाकरे या वरळी डोमसाठी रवाना झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकंदरीतच आज ठाकरे बंधू आता काही वेळातच एकत्र वरळी डोम मध्ये पाहायला मिळतील. कार्यकर्त्यांचा खरं तर उत्साह शिगेला पोहोचलेला आहे.
खरंय
कार्यकर्त्यांची प्रतीक्षा आता अनावर झाली आहे की कधी ठाकरे बंधूंना एकत्र पाहता येईल, ते काय बोलणार. आणि हीच आपण दृश्य पाहिलेली आहेत सिद्धेश की आता उद्धव ठाकरे आपल्या निवासस्थानावरून मातोश्रीवरून या ठिकाणी वरळी डोमसाठी रवाना झालेत.
खरंय. त्यामुळे आता जरी उद्धव ठाकरे जरी आता मातोश्रीवरून आता ते वरळी डोम या ठिकाणी रवाना झालेले असले तरी सुद्धा आता दादरच्या शिवतीर्थावरती सुद्धा असंच काहीसं चित्र पाहायला मिळतंय. कार्यकर्ते सुद्धा आता गराडा घालतायत आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सुद्धा आता रवाना होतील. आणि आपण पाहतो ही मातोश्री बाहेरची दृश्य आहेत अवघ्या काही मिनिटांपूर्वीची. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे सुद्धा आता मातोश्रीवरून आता वरळी या ठिकाणी रवाना झालेले आहेत. पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा करण्यात आलेला आहे. पोलिसांच्या गाड्या सुद्धा या ताफ्यासोबत आता वरळी डोम या ठिकाणी रवाना झालेल्या आहेत. अवघ्या काही मिनिटांमध्ये या कार्यक्रमाला आता सुरुवात होणार आहे. अवघा आसमंत दणाणून गेलाय असं सुद्धा म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये, कारण आता अवघ्या काही मिनिटांमध्ये, अवघ्या काही सेकंदात.
त्यामुळे आता एक मोठी अपडेट सध्या समोर येते. एकीकडे मातोश्रीवरून उद्धव ठाकरे रवाना झाले तर दुसरीकडे शिवतीर्थवरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे देखील वरळी डोमसाठी रवाना झालेत. म्हणजे एकाच वेळी खरं तर टायमिंग पण बघावं लागेल की एकाच वेळी हे दोन्ही भाऊ आपल्या निवासस्थानावरून वरळी डोमसाठी रवाना झालेले आहेत.
हो
त्यामुळे एकंदरीतच फक्त दोन्ही भाऊ नाही तर दोन्ही पक्षांचे नेते असतील, त्याचबरोबर दोन्ही ठाकरे कुटुंबीय असतील, हे एकत्र आता वरळी डोमसाठी निघालेत.
खरंय. टायमिंग मॅच करणं काय असतं राजकारणामध्ये, टायमिंग मॅच करण्याला खूप महत्व असतं आणि आज खऱ्या अर्थानं या दोघांच्याही निघण्याचा जे काही वेळ असेल ते टायमिंग मॅच या दोन्ही बंधूंनी एकत्रित केलेला असेल. बहुधा दोघांमध्ये चर्चाही झालेली असू शकते की बाबा आता मी सुद्धा निघालोय, तुम्ही सुद्धा निघा, अशा पद्धतीचं काहीसं हलकं फुलकं वातावरण सुद्धा झालेलं असू शकतं असं सुद्धा म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. अवघ्या काही मिनिटांमध्ये हे दोन्ही बंधू वरळीमध्ये येतील आणि आता या कार्यक्रमाला अखेर सुरुवात होईल. अंकिता,
खरं तर खरी परिस्थिती, खरं आव्हान पोलिसांसमोर असेल, कारण ज्यावेळी हे दोन्हीही बंधू त्यांच्या व्हॅनिटीमध्ये दाखल होतील, त्या व्हॅनिटीच्या ठिकाणी वरळी डोमच्या ठिकाणी दाखल होतील, त्यावेळी कार्यकर्त्यांना आवरणं मात्र पोलिसांना फार अवघड जाणार आहे. कारण ज्या प्रकारे या सगळ्या मेळाव्याला कार्यकर्त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि आता ही दृश्य आपण पाहतोय, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी या देखील आता या मेळाव्यासाठी आपल्या निवासस्थानावरून रवाना झालेल्या आहेत. आता फक्त वाट पाहतायत मनसैनिक, ठाकरे गटाचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते, मराठी माणूस तो हे दोन्ही बंधू व्यासपीठावर एकत्र येण्याची.
आणि आपण आता ही दृश्य पाहतोय, मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची गाडी जी आहे ती आता शिवतीर्थावरून वरळी या ठिकाणी रवाना झालेली आहे. राज ठाकरेंचं संपूर्ण कुटुंब जे आहे ते आता वरळी डोम या ठिकाणी रवाना झालेलं आहे. ही आताची काही वेळापूर्वीची दृश्य आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सुद्धा आता वरळीच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. उद्धव ठाकरे सुद्धा रवाना झालेले आहेत. कदाचित रस्त्यामध्येच जर हे दोघांच्या गाड्या जर एकत्रित आल्या तर दोघेही जण एकत्रितरित्या वरळीपर्यंत पोहोचू शकतात असं सुद्धा बोललं तर वावगं ठरणार नाहीये. कारण दोघांचं जर अंतर जर बघायचं, मॅच करायचं, जसं तू म्हणालीस टायमिंग मॅच जर करायचं झालं, करण्याचा प्रयत्न केला तर हे दोन्ही नेते जर एकत्रित मध्येच जर कुठेतरी सापडले किंवा कुठे भेटले तर हे दोघेही जण एकत्रितरित्या वरळी या ठिकाणी पोहोचतील असं सुद्धा बोललं.